फडणवीस नालायक असल्याची टीका उद्धव ठाकरे यांनी केली होती. त्यांच्या टीकेवर चंद्रशेखर बावनकुळे यांनी अमरावतीत प्रतिक्रिया दिली आहे. लोकप्रिय नेत्यांच्या यादीत फडणवीस पहिल्या नंबरवर असून उद्धव ठाकरे महानालायकांच्या यादीत पहिल्या क्रमांकावर असल्याचं बावनकुळे म्हणाले. उद्धव ठाकरे वैफल्यग्रस्त असून त्यांना महाराष्ट्रातल्या चांगल्या मनोरुग्णालयात दाखल करण्याची गरज असल्याचं ते म्हणाले.
महाराष्ट्राच्या 14 कोटी नागरिकांचं जर मत घेतलं, गोपनीय मत घेतलं, तर महानालायकाच्या पहिल्या नंबरवर उद्धव ठाकरे दिसतील. ज्या उद्धव ठाकरेंनी पालघरचं साधू संतांचं हत्याकांड बघितलं आणि तोंड चुप्प बसले राहिले, तोंड मूक गिळून चुप्प बसले राहिले, ज्यांनी कोविडच्या काळामध्ये 100 कोटीचा भ्रष्टाचार केला, ज्या उद्धव ठाकरेंनी 14 कोटी जनतेला वाऱ्यावर सोडलं, 2.5 वर्ष पेन नसलेला मुख्यमंत्री या महाराष्ट्राने बघितला, 2.5 वर्ष 2 दिवस मंत्रालयात येणारा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आम्ही बघितला, तो काय देवेंद्र फडणवीसांना नालायक वगैरे शब्द बोलतो आहे? महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही.